आज आपण आपल्या किचनमध्ये ज्वारीच्या पिठापासून मी तुम्हाला उपीट करून दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य आधी मी तुम्हाला दाखवते. हे मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आपण रेग्युलर आपलं भाकरीचं असतं ते पीठ घेतलेलं आहे 2 वाटी. त्यानंतर फोडणीसाठी तेल, नंतर जिरं, मोहरी, हिंग, हळद घालणार नाही आहे. नंतर ही फोडणीत टाकायला उडीद डाळ, उडीद डाळीनं उपीटाला एक खमंगपणा येतो चांगला, म्हणून उडीद डाळ घेतलेली आहे. हा लिंबाचा रस आहे 1 चमचाभर, कांदा, गाजर घेतलं आहे, मटार घेतले आहेत, ओली मिरची घेतली आहे, मीठ आणि साखर, एवढं आपलं साहित्य आहे. आता मी पहिल्यांदा काय करणार आहे तर हे पीठ आधी चांगलं भाजून घेणार आहे, कारण हे पूर्ण कच्चं असल्यामुळे मी हे पीठ आधी बारीक गॅसवर चांगलं नुसतं भाजून घेणार आहे, तेल वगैरे न घालता, आणि मग मी तुम्हाला पुढची कृती दाखवते. त्याच्यासाठी आधी मी हे पीठ भाजून घेते. आता हे अगदी मंद आचेवर मी भाजून घेणार आहे. पूर्ण कच्चं असल्यामुळे हे भाजावं लागतं. असं आता हे छान मी असं जरा चांगलं खमंग होईपर्यंत भाजून घेणार आहे आणि नंतर आपण फोडणी वगैरे तुम्हाला नंतर दाखवते करून पुढची कृती. आधी हे भाजून घेते. तर ते कच्चं जर घातलं पीठ तर असं मऊ मऊ होईल, भाकरीसारखंच लागेल ते. त्याच्यामुळे हे आपलं उपीट मोकळं झालं पाहिजे. आपण जसं रव्याचं वगैरे उपीट करतो तसंच हे उपीट मोकळं झालं पाहिजे. त्याने मी चांगलं आधी भाजून घेते. म्हणजे ज्यांना रोज रोज भाकरी खाऊन कंटाळा येतो त्यांना हा पर्याय चांगला आहे. विशेषतः डायबेटीस पेशंटना वगैरे रोज काय खायला द्यायचं असा प्रश्न असतो आपल्या डोळ्यासमोर. मग ज्वारीची भाकरी आपण देतो, नाचणीची देतो, मग त्यावेळी असं हे काहीतरी जरा उपीट वगैरे केलं की बरं वाटतं, वेगळं काहीतरी खाणं मिळतं. आणि भाज्या जर आणखीन फ्लावर वगैरे असला आणि घातला तरीही चालतो, जसं आपण उपीटात घालतो तसा. आज मी फक्त गाजर आणि मटारच घालणार आहे, कांदा घालणार आहे, हे बटाट्याचा वापर करणार नाही आहे. असं आता मी भाजून घेते. हे आता आपलं पीठ चांगलं खमंग भाजलं आहे, वासही येतो आहे आम्हाला, असं खमंग भाजलेलं आहे. आता हे मी थांबवणार आहे आणि मग पुढची कृती तुम्हाला फोडणी वगैरे करून दाखवते. कढईत आपले आपण आता तेल घालतोय. या उपीटाला तेल थोडं जास्त लागतं पिठाचं असल्यामुळे, त्याच्यामुळे मी हे 4 चमचे तेल घातलं आहे.
तापलंय. पहिल्यांदा मी काय करणार आहे तर ही उडीद डाळ घेतली आहे, ही 2 चमचे उडीद डाळ घालणार आहे. उडीद डाळीनं ह्या उपीटाला खमंगपणा येतो, त्याच्यामुळे मी ही उडीद डाळ घातली आहे. तर ही मोहरी घालणार आहे वर. मोहरी, जिरं हे एक अत्यंत आवश्यक आहे. जिऱ्याचा सुद्धा वास खूप छान येतो. ते सगळं मी खमंग भाजून घेते. हे बघा, छान जिरं बिरं असं फुललं पाहिजे. डाळ अशी खमंग भाजत आली की मग मी पुढचं साहित्य टाकणार आहे. एका बाजूला मी पाणीही गरम होत ठेवलंय, ते पाणी तिकडे उकळलंय, पण आधी फोडणी आपली तयार व्हायला हवी. आता मी यामध्ये ओली मिरची टाकणार आहे. ओली मिरची, त्यावर कढीपत्त्याची 2 पानं. नंतर आता आपण कांदा घालणार आहोत, बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला परतत आला की त्यावर आपण मटार टाकणार आहे. कांदा पटकन परतण्यासाठी एक ट्रिक सांगते तुम्हाला, थोडंसं मीठ टाकायचं, अगदी किंचित, म्हणजे कांदा पटकन आपला कलर पण येतो चांगला आणि पटकन भाजला जातो. गॅस बेताचा ठेवायचा. डाळ किती खमंग अशी छान भाजली आहे, त्याच्यामुळे ती चांगली लागते दाताखाली. आता ह्याच्यामध्ये मी मटार टाकणार आहे, ओले मटार. सध्या बाजारात मटार भरपूर आहेत आणि आता या सीझनला हे सगळं करायचं म्हणजे आपल्याला सगळं उपलब्ध असतं सगळं. गाजरही मी त्याच्यातच टाकणार आहे, म्हणजे चांगलं जरा खमंग ते भाजलं जाईल. एक चिमूट मी आलं घेतलंय, मगाशी सांगायला विसरले होते, ते पण मी फोडणीत टाकलंय. आलं, टोमॅटो घेतलाय तो नंतर घालणार आहे. टोमॅटो एक चिरून घेतलाय पण तो नंतर घालणार आहे. आता हे थोडं परतलं की मी यावर आपलं भाजलेलं पीठ आहे ते परत भाजणार आहे त्याच्यावर, म्हणजे ते आणखीन खमंग होईल. हे बघा, आता आपला कांदा बऱ्यापैकी बावलेला आहे. तर यावर मी हे भाजलेलं पीठ घालणार आहे, एकदम हलकं झालेलं पीठ आहे ते घालणार आहे.
साधारणपणे एका माणसाला एका भाकरीचं पीठ असं अंदाजानं घ्यायचं नाश्त्याला. आता हे परत असं भाजून घेतलं, एकदम मोकळं होईल उपीट. वास छान येतोय. हिंग टाकायचा राहिलाय तो टाकते. हिंग हा नेहमी चिमूटभर टाकायचा असतो वासाला. याच्यात हळद घालायची नाहीये. हे कलरफुल असं उपीट चांगलं दिसतं असंच, त्याच्यामुळे हळद नाही घालायची. घातली तरी काय वाईट होणार नाही, पण नाही घालत. आता यावर मी हा आधी पाणी, मीठ आणि साखर घालून घेते, म्हणजे ते सगळीकडे लागतं व्यवस्थित. या उपीटात साखर व्यवस्थित घालायची, ती साखर घालते मी. तर मीठही आपण चवीप्रमाणे मीठ, लिंबू रस घालणार आहे पण तो नंतर घालणार आहे. साधारण पिठाच्या दीडपट पाणी ओतणार आहे. पीठ घेतलंय त्याच्या दीडपट पाणी ओतणार आहे. लागलं तर थोडं वाढवायचं, पण दीडपट नक्की हवं. तर यावर मी टोमॅटो पण टाकून देणार आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतला होता, तोही टाकला आहे. तर मी यावर झाकण टाकणार आहे. व्यवस्थित ढवळून झालं की झाकण टाकणार आहे, म्हणजे आपलं उपीट चांगलं शिजेल. नीट ढवळून घ्यायचं, कुठे पीठ राहिलं असेल तर साईडला, कारण पीठ चिकटून बसतं. रवा वेगळा आणि पीठ वेगळं. तसं त्या रव्याच्या उपीटापेक्षा हे उपीट करणं थोडं कठीण असतं, कारण मुळात भाजतानाच ते सावकाश सावकाश भाजायला लागतं, पण चवीलाही तितकंच ते छान लागतं. अजून थोडं याच्यात मी पाणी घालणार आहे, कारण अजून आपलं हे शिजायचं आहे चांगलं व्यवस्थित. आणि वर झाकण ठेवणार आहे. वर झाकण ठेवणार आणि चांगली वाफ काढणार. थोडं वरून साईडने तूप सोडलं तरी चालतं, चांगलं लागतं त्याला.
पण घालून टाकते चवीला थोडा, त्याने एक वेगळी चव येते. ताकाचा हपका मारला तरीही चालतो, पण मी आज लिंबू घातलं आहे. एकदम रुचकर असं हे उपीट होतं. आता आपलं बऱ्यापैकी हे सगळं शिजून तयार झालेलं आहे. अजून मी एक वाफ काढणार आहे आणि ते जसं जसं घट्ट होईल, गार होईल तसं ते घट्ट होईल. खोबरं कोथिंबीर आपण वरती घालूया. छान दिसतंय. तर उपीट आपलं खाण्यासाठी तयार आहे. त्याच्याबरोबर अगदी कोणाला आवड असेल तर असे शेव घालायचे. पिवळी शेव चांगली वाटते. आता मी माझ्याकडे ही लाल शेव होती ही घातली, पण छान वाटते बरोबर खायला.
हे आपलं ज्वारीच्या पिठाचं उपीट खाण्यासाठी तयार आहे. हे अगदी म्हणजे लहानापासून म्हाताऱ्यांपर्यंत कोणालाही चालेल असं आहे. याच्याबरोबर लिंबू पण मी लिंबू आत घातलं आहे, त्याच्यामुळे मी लिंबू घातलं नाही आहे. लिंबू कोणाला ताक हवं असेल तर ताक मारायचं किंवा लिंबू मारायचा टाकायचा. असं हे छान चविष्ट आपण उपीट केलेलं आहे. आता हे उपीट मी कसं केलं त्याचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.